14 एप्रिल. आपल्याला जीवनातील ध्येयाचा विसर पडल्यामुळे संत आपल्याला जागे करतात. प्रत्यक्ष विषयापेक्षा विषयी माणसाची संगत फार वाईट असते. हे ज्याप्रमाणे संसारात तसेच परमार्थातही लागू आहे. संगतीचा परिणाम नेहमी मनावर होतो, म्हणून चांगल्या विचाराच्या माणसाची संगत धरावी. चांगले वाईट हे नेहमी आपल्यावरून ओळखावे. स्वतःला सुधारण्याऐवजी आपण जगाची सुधारणा करायला जातो, हेच आपले चुकते. जगात संत असतील असे पुष्कळांना वाटतच नाही. आपल्याला आपल्या ध्येयाचा विसर पडला, परंतु संतांनी आपल्याला जागे केले. चुकीची वाट चालत असताना अरे तू वाट चुकलास अशी जागृती संतांनी आपल्याला दिली. नंतर जिकडे पाठ होती तिकडे आपण तोंड केले आणि पुन्हा चालू लागलो तर आपण योग्य स्थळी जाऊ. संत आनंदरूप झाल्यावर स्वस्थ बसत नाहीत. ते ज्या लीला करतात त्या जगाच्या कल्याणासाठी असतात. खेळ खेळत असताना ते आपल्या मूळच्या आनंदातच असतात. ते स्वस्थ बसलेले दिसले तरी जगाचे कल्याण करीतच असतात. आपण धडपड करून फुकट मरतो, त्यापेक्षा ते स्वस्थ बसून जिवंत राहतात. ते केव्हाही चांगलेच होय. संत आनंदरूप झालेले असल्यामुळे त्यांच्या कल्पनेनुसार आपण जाऊया. लोकांना उपदेश करण्यामध्ये संतांचा हेतू एकच असतो आणि तो हा की जे मला कळले आहे ते लोकांना कळून लोक सुखी होऊ द्या. संत आपल्या स्वार्थासाठी सांगत नसल्याने त्यांचे म्हणणे आपल्याला खोटे कसे म्हणता येईल? प्रपंच हा दुःखमय आहे हे कळल्यावर त्यावर काहीतरी उपाय केला पाहिजे. तो ग्रंथ वाचनाने कळतो. म्हणून संतांनी आपल्या ग्रंथात सांगितलेले आपण करावे. सर्वज्ञ झाल्यावर शब्दांचा खेळ करायला कितीसा वेळ आहे. मोठे संत ग्रंथ लिहिताना श्रोत्यांची फार स्तुती करतात. अहो श्रोते, तुम्ही भाग्याचे आहात असे ते म्हणतात. जो खरा भाग्याचा आहे त्याला पोथी ऐकायची जरुरीच नाही. आपल्याला ते इतके चढवितात याचे कारण हेच की आपण त्यांचे म्हणणे ऐकावे, नाहीतर कोणी ऐकायला उभे सुद्धा राहणार नाही. ज्या संतांचा ग्रंथ आपण वाचतो त्यांच्या कृपे वाचून तो नीट समजणार नाही, परंतु आपल्यावर कृपा करायला संतांना ग्रंथाचीच जरूर असते असे मात्र नव्हे. ज्याच्यावर त्यांची कृपा आहे त्याला काही विद्वत्ता नसताना देखील त्या ग्रंथाचा बरोबर अर्थ अगदी स्वाभाविकपणे कळेल. विद्वान हा कल्पनेने सत्यस्वरूपाचे वर्णन करतो, पण संत मात्र निश्चयाने, खात्रीने आणि अनुभवाने ते रूप काय आहेत हे सांगतात.
जे देहात दिसले पण देहात राहिले नाहीत ते संतच होत. संतांची आज्ञापालन करणे म्हणजे संत सेवाच होय. सत्पुरुषांच्या वचनावर विश्वास ठेवून त्याप्रमाणे वृत्ती बनविणे हा खरा सत्समागम आहे. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. लोक नामाबद्दल ऐकूनच घेत नाहीत. जर कोणी ऐकले तर ते बिंबवून घेत नाहीत, त्याचे मनन करीत नाहीत आणि मनन करून पटल्यावरही ते घेत नाहीत. याला काय करावे? जय श्रीराम.